असताना एक उत्तम असा रिझल्ट आपल्यासमोर आहे. त्याबद्दल आपल्याला आपले सर माहिती देतील.
हा. नमस्कार, माझे नाव राजेश वाघ. मी जळगाव पोलीस दलात PSI पदावर कार्यरत आहे आणि मी ग्राउंड फिजिकल ट्रेनिंगला मास्टर म्हणूनही कार्यरत होतो. पण या एक महिन्यापूर्वी योगेश सरांची आणि माझी ग्राउंडवर असंच भेट झाली आणि योगेश सरांनी मला रियांश ज्यूसबद्दल थोडीशी माहिती दिली. तेव्हापासून मी ते ज्यूस वापरत होतो. वापरत असताना माझ्यात जे जे ते फरक पडले ते सरांना मी आज ते सांगत होते की 2017ला माझा ऑन ड्युटी असताना ॲक्सिडेंट झालेला होता. ॲक्सिडेंट झाल्याच्यात मोठी दुखापत होती, पोटाचं ऑपरेशन होतं, दोघं लिगामेंट गेलेले होते आणि माझ्या डोक्यालाही मोठा मार लागल्यामुळं मी आठवणी राहत नव्हतं, स्मृतिभंग झाल्यासारखं वाटत होतं. माझं नाव आठवायचं नाही किंवा काही आपल्याला करायचं ते आठवायचं नाही. काय थोडंसं मला ते मेडिकल म्हणून तिथे फरक पडला होता, पण एवढं फ्रेशनेस वाटत होतं. पण सरांनी जे अमृत ज्यूस दिल्यानंतर एक महिन्यानी मला एवढं जाणवलं की मी जे स्मृतिभंग झाला होता ते एकदम फ्रेश, जसं की मी वापस 10 वर्ष बॅक गेलो असं. म्हणजे माझ्या लिगामेंटचा जो त्रास होता त्याच्यामुळं किंवा बोलताना जो पहिले अडथळा यायचा तो बोलण्याचा अडथळा आपोआप कमी झाला. आणि फ्रेशनेसपणा, मी सकाळी उठल्यावर कमीत कमी 1 ते 1.5 तास ग्राउंडला चक्कर मारतो. जोपर्यंत घाम येत नाही तोपर्यंत असं फ्रेशनेस वाटतं आणि दिवसभर कोणताही थकवा जाणवत नाही. तर मी दोन टाइम.